सरश्रींचे बोधप्रद संदेश, छोटे संदेश, गहन संकेत. माझं मन आत नाही जात. का नाही जात? अननोन आहे. बाहेर तर माहिती आहे ना, मित्राच्या घरी चाललोय, नोन आहे, माहीत आहे तिथे काय आहे, कसं आहे. जे आपल्याला माहीत आहे तिथे आपण लवकर जातो, जे आपल्याला नाही माहीत तिथे आपण नाही जात. तर त्यांचा प्रश्न होता की माझं मन आत नाही जात, तर का नाही जात? अननोन आहे. तर आता काय करावे लागेल? अननोनला नोन करा, अज्ञातला ज्ञात करा, आत काय आहे ते जाणा. जेवढे श्रवण कराल, सत्य श्रवण कराल, सत्संगात बसाल, तेवढ्या आंतरिक गोष्टी होतील, अंतरंगात जायची प्रेरणा मिळेल, मौनमध्ये जाण्याची उत्सुकता वाढू लागेल. आता तर सुरुवात झाली आहे, पुढे बघाल की कधी मौनात जाऊ, कधी वेळ मिळेल, कधी आत जाऊ असं वाटू लागेल. जोपर्यंत ती अवस्था येत नाही तोपर्यंत स्वतःला सांगा अजून थोडा आतमध्ये अननोन आहे, यासाठी जाण्यास मन तयार नाही. बाहेरचं सगळं आम्ही जाणतो म्हणून बाहेर जातं. पुढे म्हटले कधी जातं तर कधी नाही. मन आतमध्ये मंदिर, मन बाहेर माकड. तर कधी आत जातं कधी नाही. आता तर हे चांगलं आहे की कधी कधी आत तरी जातंय. काही लोकांचं तर आतमध्ये जातच नाही बिलकुल. कधी कधी खूप लगेच. जर हे कधी कधी जात आहे तर लवकरच हे कधी कधी आत्ता आत्ता होऊन जाईल. कधी कधी आत्ता आत्ता झालं म्हणजे काय? जेव्हा कोणी विचारेल तुम्हाला, अरे आत गेले का? अरे आत्ताच जाऊन आलो तिकडून. कोणी विचारेल मंदिरात गेला होता का? अरे आता तिथूनच येतोय. जेव्हा कोणीही विचारेल, सकाळी झोपेतनं उठल्यावर कोणी विचारलं मंदिर गेले होते का? अरे आता तिथूनच येत आहे. म्हणजे पुन्हा पुन्हा मन आतमध्ये चक्कर मारूनच येत आहे. जर असंच चालत राहिलं तर हे कधी कधी आत्ता आत्ता होऊन जाईल.
महाआसमानी परमज्ञान शिबिर मनन ज्ञान ध्यान केंद्र येथे आयोजित केले जाते. स्वानुभवाच्या या यात्रेमध्ये साधकांना मी कोण आहे, या पृथ्वीवर येण्याचा माझा उद्देश काय, मोक्ष म्हणजे काय, याच जन्मात मोक्ष मिळवणं शक्य आहे का, या प्रश्नांची उत्तरे अनुभवातून मिळतात. या शिबिरात आपले स्थान आरक्षित करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी आपण खालील नंबरवरती संपर्क साधू शकता.